Welcome to my channel Vijaya Arwade's Kitchen and Others. आज मी साखरेचा करंजी कसं बनवायचं हे दाखवणार आहे. ह्या वाटीनं 2 वाटी मैदा घेतलेले आहे आणि 1 वाटी रवा घेतलेले आहे. ह्याच्यात मीठ घातलेले आहे. आता हे हाताने सगळा हलवून घेतलं आहे आणि आता ह्याच्यात गरम केलेलं तेल घालून दुधातनं मळून घेणार. साधारण एवढं तेल घेतलेलं आहे. अशी पीठ मळून घेतलेलं आहे. आता मी 1-2 तासभर भिजत ठेवणार आहे. ह्याच्यात 2 वाटी पिठी साखर चाळून घातले. आता वेलदोडे आणि जायफळचं पावडर पण घातलेलं आहे आणि हाताने आता मिक्स करून ठेवणार. हे झाले सारण. हे आता खलबत्त्यात घालून कुटून घेणे. पीठ पीठ म्हणजे कणिक. किंवा मिक्सरमधून फिरवलं तरी चालते. 2 पानांमध्ये असं तूप आणि कॉर्नफ्लोअर मिक्स केलेला हे सारण आम्ही आता हे असं करू. हे बघा, असं करून ठेवलेलं आहे. आता ह्याच्यावर असं लावलेलं आहे. आता एक ह्याच्यावर पान घालणार. आता ह्याच्यावर परत याचं हे घालणार आणि असं असं हलवणार. आता ह्याचे असा अलगद गुंडाळे करायचं. आणि कट करायचं. असं गोल लाटून ह्याच्यात सारण भरणे आणि ह्याच्यानं असं दाबून करंजी तयार करणे. करंजी म्हणजे असं तेलात घालून तळून घ्यायचं. लालसर असं, जास्त लाल, मीडियम लालमध्ये, गोल्डन कलरमध्ये तळायचं.
हे बघा किती छान झालेलं आहे करंजी, साखरेच्या करंजी आहे. जर ह्या माझ्या चॅनल आवडलं तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. खुसखुशीत झालेलं आहे, मस्त झालेलं आहे. बघा खुसखुशीत झालेलं आहे.